दंडवत प्रणाम मायबाप हो. काल आपण पाहिलं की सत्व, रज, तम हे तीन गुण आपल्याला ह्या प्रकृतीमध्ये कसे बांधतात. तर काल मी तुम्हाला सांगितलं होतं की आपण तुम्हाला सांगितलं होते की उद्या सत्वगुण कसा बांधतो, रजोगुण कसा बांधतो, तमोगुण कसा बांधतो, हे आपण उद्या बघू. तर त्यापैकी मायबापो आपण पाहिलं तर आपल्याला सत्वगुण कसा बांधतो, ते म्हणतात, श्रीकृष्ण महाराज म्हणतात की तत्र सत्वम निर्मलत्वात, तत्र सत्वम निर्मलत्वात प्रकाशकमनामयम सुखे सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग. त्यापैकी सत्वगुण हा प्रकाशक आहे, आपल्या देहामध्ये प्रकाश पाडलेला आहे, प्रकाश पाडणारा आहे आणि त्यामुळं ज्ञान होते आपल्याला. तत्र सत्व निर्मल होतात प्रकाशक मनामयन, पण ज्ञान झाल्यावर सुखसंगेन बदनाती, सुखाच्या आणि ज्ञानाच्या सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग. हे अनघा, हे अर्जुना, सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीनं आपल्याला तो बांधून टाकतो. सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग. रजो रागात्मक विधी, रजोगुण हा आवडरूप गुण आहे. रागात्मक म्हणजे आवडीरूप गुण आहे. रागविधी तृष्णा संग समुद्भव, तृष्णा निर्माण करणार आहे गुण समुद्भव. तन्नी बदनाती कौंतेय कर्मसंगेन देहिनाम. तर कर्माच्या संगतीनं तो आपल्याला या देहात बांधून टाकतो. सत्व रजोगुण उत्पन्न झाला की आपण सतत कर्म करत राहतो. तर असा हा आपल्याला सत्वगुण ज्ञानाच्या आणि सुखाच्या संगतीने बांधतो, हा कर्माच्या संगतीने बांधतो. आणि हे कसं तमगुण कसा बांधतो? तमसो ज्ञान जमिती मोहनम सर्वदेना. तमस हा अज्ञान आहे, तमगुण हा अज्ञान आहे. तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्व देहाला मोहून टाकतो. आणि प्रमादालस्य निद्रामिस तन्निबध्नाति भावत. आणि तो गुण तयार झाला, तो गुण आपल्यात उत्पन्न झाला की आपल्याला निद्रा येते, आळस येतो, निद्रा आलस्य प्रमाद, आणि आपण प्रमाद करायला आपण तयार होतो. तर त्यामुळं हे तिन्ही गुण. आणि जो खरा संत आहे, जो खरा योगी आहे, तो ह्या गुणानुसार चालत नाही. पण आपण संसारिक लोक नेहमी ह्या तीन गुणानुसारच कर्म करत असतो, नेहमी तीन गुणानुसार. आपण मी तुम्हाला उदाहरण दिलं आहे, आपण जर एखाद्या गावाला जाऊ लागलो, आपल्याला 500 रुपयाची नोट दिसली तर आपण ती 500 रुपयाची नोट उचलून घेतो. तर हे रजोगुणाचं काम आहे, तसंच सत्वगुणाचं काम आहे, तमोगुणाचं काम आहे. त्यामुळं आणि पण जे संत असतात तर ते मात्र <coughs> या त्रिगुणाला आळी जात नाहीत आणि त्रिगुणानुसार काम करत नाहीत, स्वतंत्र कर्म करतात. आणि जो स्वतंत्र कर्म करणारा माणूस असतो तो त्याला संत म्हणतात मायबापो. तर आपण देखील तर संत व्हायचं आहे आपल्याला, स्वतंत्र कर्म करायचं आहे. त्या प्रकृतीच्या गुणानुसार आपल्याला कर्म करायचे नाही, आपल्याला पारतंत्र्यात राहायचं नाही, आपल्याला स्वतंत्र व्हायचं आहे आणि स्वतंत्रतेनं कर्म करायचं आहे. तुम्ही स्वतंत्रतेनं कर्म कराल अशी मी अपेक्षा करतो. आणि दुसरी एक अपेक्षा करतो ती म्हणजे तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब कराल, लाईक कराल, शेअर कराल आणि श्रीकृष्ण महाराजाला प्रसन्न कराल असे मी अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.